जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे 11 ऑगस्ट 2025 रोजी घडलेल्या अमानवी मॉब लिंचिंग प्रकरणातील मुख्य आरोपी, जो राजकीय प्रभावाचा मानला जातो, याला अद्याप अटक न झाल्याने जनतेत तीव्र संताप व्यक्त होत आहे. जळगाव जिल्हा एकता संघटनेने जिल्हा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे निवेदन देऊन मुख्य आरोपी व कॅफे चालक यांना तात्काळ अटक करून गुन्ह्यात संगनमतसह मकोका लावून आणि फिर्यादीच्या निवडीप्रमाणे विशेष सरकारी वकील नेमण्याची मागणी केली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद यांची सुद्धा उपस्थिती होती. या हल्ल्यात पीडित व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करून हत्या करण्यात आली. एकता संघटनेचे शेख यांनी स्पष्ट केले, आरोपी हा संघटित टोळीचा भाग असून त्याच्यावर गंभीर गुन्ह्यांचा इतिहास आहे. त्यामुळे मकोका व BNS 61(2) संगनमत हे कलम लावून कठोर कारवाई केल्याशिवाय न्याय होणार नाही. एकता संघटनेच्या ठाम मागण्या: मुख्य आरोपी व कॅफे चालक यांना तात्काळ अटक करा. भारतीय दंड संविधान कलम 120 ब म्हणजे BNS 61(2) अंतर्गत कट कारस्थानाचा गुन्हा दाखल करा. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम तात्काळ लागू करणे. तपास त्वरित SITकडे वर्ग करणे. पीडित कुटुंबास 25 लाख रुपयांची मदत व एक सदस्यास शासकीय नोकरी. साक्षीदार संरक्षण योजना तात्काळ लागू करणे. CrPC कलम 24(8) अंतर्गत पीडितेच्या निवडीनुसार विशेष सरकारी वकील नेमणे. संघटनेने आपल्या निवेदनात सर्वोच्च न्यायालयाचे निवाडेसह दाखले दिलेले आहे. संघटनेचे म्हणणे आहे की या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होऊन आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असल्याने कठोर कायदेशीर कारवाई व निष्पक्ष तपास अत्यावश्यक आहे. याप्रसंगी संघटनेचे मुफ्ती खालिद, फारुख शेख, हाफिज रहीम पटेल, मतीन पटेल, अनिश शहा, अनवर सिकलकर, मजहर पठाण, आरिफ देशमुख, अब्दुल अझीम शेख, मौलाना इम्रान, रज्जाक पटेल, मौलाना कासिम नदवी, खान शकील, अरबाज शेख, इरफान शेख, हसन सय्यद, उमर पटेल, नजमुद्दीन शेख, गुफरान शेख यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालकमंत्री महोदयांसमोर ही मागणी आहे की जामनेर येथील घटनेबाबत आमच्या दोन प्रमुख मागण्या. एक प्रमुख मागणी तर SITची मान्य पोलीस अधीक्षकांनी काल कबूल केलेली आहे. आता आमची दुसरी महत्वाची बातमी ही आहे की संबंधित आरोपींना जे आहे मास्टर माइंड व जे स्वतः ज्यांच्या फिर्यादीच्या वतीने जे नाव लिहून दिलेलं त्यांना अटक करावी. दुसरं, मकोका लावण्यात यावा व सगळ्यात महत्त्वाचं याच्यात संगनमत म्हणजे जुना IPC 120 आणि नवीन BNS 61(2) प्रमाणे त्वरित कारवाई करण्यात यावी व त्याचसोबत आम्ही विशेष सरकारी वकिलाची याद्वारे मागणी करतोय, जेणेकरून विशेष सरकारी वकील याच्यात देण्यात यावा, जेणेकरून ही केस लवकरात लवकर होईल आणि लवकरात लवकर आरोपींना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. ही आमची आज माननीय पालकमंत्र्यांना ही मागणी आहे.
काल माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी सुद्धा म्हटलं होतं की राजकीय पक्षाचे काही यामध्ये हे आहे, तोपर्यंत मकोका लावण्यात यावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. SIT ची मागणी एकनाथ खडसे यांनी.
आम्ही पहिल्यापासून 11 तारखेपासून आपण बघत असाल की आम्ही लेखी स्वरूपात हीच मागणी करतोय की त्या ठिकाणचे पोलीस प्रशासन हे पाहिजे तसं तपास करू शकत नाही, म्हणून त्यांच्यावर राजकीय दबाव येऊ शकतो, म्हणून SITची स्थापना करावी ही मागणी आमच्या पहिल्यापासून आहे. आणि त्याच्यात निश्चितच त्या फिर्यादीच्या वतीने त्याच्या बहिणीने, आईने जबाब दिलेला आहे आणि त्या जबाबात त्यांनी स्पष्टपणे त्या राजकीय व्यक्तीचं नाव लिहिलेलं आहे की ज्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे. जो समोर होता, ज्याने मारहाण केलेली आहे, त्याला अद्याप पोलिसांनी त्या 8मध्ये अटक केलेली नाही. त्यामुळे आम्हाला त्यांना अटक होणे अत्यंत आवश्यक आहे.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.